जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय amravatiच्या वतीने सशस्त्र सेना ध्वजदिन 2024 निधी संकलन शुभारंभ व माजी सैनिक मेळावा सोमवारी घेण्यात आला. जिल्ह्यासाठी असलेल्या उद्दिष्टापेक्षा जास्त निधी संकलित झाल्याची माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी कार्यक्रमात दिली. 16,57,000चा धनादेश अध्यक्षांच्या सुपूर्द करण्यात आला.
मेजर आनंद पाथरकर यांनी जिल्हाधिकारी व उपस्थित मान्यवरांना ध्वज लावून सशस्त्र सेना ध्वजदिन 2024च्या निधी संकलनाचा शुभारंभ केलाय. वीरपत्नी, वीरमाता, माजी सैनिक यांच्यासाठी ध्वजनिधी संकलन करण्यात येत आहे. यंदा दिलेल्या उद्दिष्टापेक्षा जास्त निधी संकलित झाल्याची माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली आहे. 16,57,000चा धनादेश अध्यक्षांच्या सुपूर्द करण्यात आलाय. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय amravatiच्या वतीने सशस्त्र सेना ध्वजदिन 2024 निधी संकलन शुभारंभ व माजी सैनिक मेळावा सोमवारी घेण्यात आला. या कार्यक्रमात वीरमाता, वीरपत्नींचा सत्कार शाल व श्रीफळ देऊन करण्यात आलाय. इयत्ता 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. यामध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा सिंहाचा वाटा असल्याचं जिल्हाधिकारी म्हणाले. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला major Anand Patharkar, colonel Akshay Bhagat, colonel Laxman Gale, colonel RD Gaur, Shivaji शिक्षण संस्थेचे सचिव विजय ठाकरे, कोषाध्यक्ष दिलीप इंगोले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.